Kolhapur शहराच्या विकासासाठी केंद्र आणि राज्य शासनानं कोट्यवधी रुपयांचा निधी दिलाय. मात्र या निधीतून निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत. त्या कामांकडे नगरपालिकेच्या बांधकाम विभागाचं दुर्लक्ष झालंय. स्वच्छ भारत योजनेअंतर्गत मलकापूर नगरपालिकेला कोट्यवधी रुपयांचा निधी प्राप्त झालाय. आमदार विनय कोरे यांच्या फंडातून देखील शहराच्या विकासासाठी भरघोस निधी मिळालाय. या निधीतून शाळी नाक्यावर शॉपिंग सेंटर, शिवराज्य भवन, प्राथमिक शाळा आणि शहरातील गटारी, रस्ते यांचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. पण सिमेंटच्या कामावर वेळेत पाणी मारलं जात नाही. कामावर लक्ष ठेवण्यासाठी पालिकेच्या बांधकाम विभागाचा कर्मचारी हजर नसतो. कामांची माहिती नागरिकांना दिली जात नाही. ठेकेदार आणि प्रशासनाचा मनमानी कारभार सुरू आहे. बांधकाम विभाग नागरिकांची कामं करत नाही. बांधकाम पूर्ण झालेल्या घरकुलांना पूर्णत्वाचा दाखला दिला जात नाही. बांधकाम विभाग टक्केवारीच्या कात्रीत सापडलाय. सरकारी बाबूंचं राज्य असल्यामुळं त्यांच्या इशाऱ्यावर कामकाज सुरू आहे. जनतेला मात्र कामासाठी हेलपाटे मारावे लागतायत. प्रशासनाच्या कारभाराविषयी नागरिकांमध्ये तीव्र असंतोष आहे.